आजच्या शोकसभेसाठी समोर असणारे सगळे शोकाकुल, खरं म्हणजे मी स्वतः ज्या धक्क्यामध्ये आहे, गेले 3 दिवस झाले, पण त्या धक्क्यातून सावरायला मी स्वतः तयार नाही आहे. अजूनही असं वाटतं की कधीतरी अजितदादांचा फोन येईल आणि संजयराव काय म्हणताय जरा भेटूया असं म्हणतील. मी तुम्हाला एक सांगतो, सगळ्यांची भाषणं झाली, सगळे बोलतायत, अजितदादा महत्वाचे होतेच, पण तुम्हाला मी सांगू का, तुम्हाला वाटतंय त्याहीपेक्षा अजित पवार हे फार महत्वाचे नेते होते. ते महाराष्ट्रातले शेवटचे लोकनेते, मास लीडर. आता नेता मातीतून उगवत नाही, आता नेता हवेतून पडतो. Social media, survey, image making यातनं नेते आता तयार होतात. अजित पवार हा शेवटचा नेता होता जो लोकनेता होता. अजित पवार हे यशवंतराव चव्हाण स्कूलचे शेवटचे विद्यार्थी. तुम्हाला कल्पना नाही अजित पवारांमुळे आपण काय गमावलंय याचा अंदाज अनेकदा येत नाही. बाप मरतो ना तेव्हा मैतीला बिचारी पोरं सगळ्यांचं बघत असतात, त्यांना कळतच नाही. 13व्याला कळतं बाप मेला म्हणजे काय झालं, तोपर्यंत अंदाज येत नाही. अजित पवार जाणं हे महाराष्ट्राचं अत्यंत प्रचंड मोठं नुकसान आहे. असा नेता तयार होण्यासाठी 40-40, 50 वर्ष लागतात. असा नेता अचानकपणे तयार होत नाही. मी तुम्हाला सांगतो, अजित पवारांचं वैशिष्ट्य आणि वेगळेपण काय होतं, मी ज्याप्रमाणे उल्लेख केला, मातीमध्ये वाढलेला माणूस, त्या मातीतले गुण दोष सगळे असतील पण मातीतला नेता, ही सगळ्यात पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे नो नॉनसेन्स, कामाचं बोला. लक्षात घ्या, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक ही अजित पवारांमुळे विकासाच्या मुद्द्यावर आली. ते जर नसते तर वेगळ्याच मुद्द्यावर ही निवडणूक गेली असती. यश आलं अपयश आलं हा मुद्दा वेगळा. एक लक्षात घ्या, यश कुठलंच अंतिम नसतं आणि पराभव सुद्धा कुठला शेवटचा नसतो. लढणं महत्वाचं आहे. अजित पवार हा लढणारा माणूस होता, नडणारा माणूस होता. असा लढणारा नडणारा माणूस या परिसंस्थेमध्ये अत्यंत आवश्यक होता. अजित पवारांच्यामुळे बहुजन राजकारणाची जी चौकट आहे ना, त्याला धक्का बसलेला आहे. मला कमाल वाटते अजित पवारांची. खरं म्हणजे बारामतीसारख्या खेड्यातून एक तरुण मुलगा राजकारणामध्ये येतो 1980, 81, 82च्या सुमारास आणि प्रामुख्याने सहकाराचं राजकारण सुरू करतो, दूध संघ, जिल्हा बँक वगैरे हे राजकारण सुरू करतो. साधारणपणे जे शेती मातीचं राजकारण करतात त्यांना महानगर कळत नाही आणि ज्यांना महानगर कळतं त्यांना शेती माती कळत नाही. अजित पवारांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी शेती माती सहकाराचं राजकारण केलंच, पण महानगराची जाण त्यांच्या एवढी कोणालाच नव्हती.
पिंपरी चिंचवड नावाचं महानगर जे उभं राहिलं ते अजित पवारांच्या द्रष्टेपणामुळं, हे अजित पवारांचे विरोधक सुद्धा मान्य करतात. आणि एक लक्षात घ्या, मी तुम्हाला म्हटलं ना, खरंच खूप, मी तुम्हाला सांगतो, अजित पवारांवर जेवढी टीका मी केली तेवढी कोणीच केली नसेल. टीका केली, हल्ला चढवला, विनोद केले, पण मला फोन करायचा, संजयराव काय माझ्यावर सुरू केलंय, ठीक आहे तुमची भूमिका आहे, मांडत राहा. हे जे वेगळेपण आहे ना, मी सगळ्या नेत्यांना पुढच्या कार्यकर्त्यांना एक सांगतो, प्रत्येकाचा शेवटचा दिवस कधीतरी असणारच आहे. आपल्या श्रद्धांजली सभेत लोक काय बोलतील हे ठरवून आताच वागायला सुरुवात करा. अरे आज काहीतरी कराल रे, पण जाल ना तेव्हा लोकांना खोटं का असेना बरं बोलता आलं पाहिजे. आता अशी अवस्था आहे म्हणजे लाखो लोक अजित पवारांमुळे जे शोकाकुळ झालेले आहेत ना, हे लोक अक्षरशः ढसढसा रडतायत. आणि हे केवळ पिंपरीमध्ये नाही, हे केवळ बारामतीमध्ये नाही, राज्याच्या कानाकोपऱ्यात, कोकणात, मराठवाड्यात, सगळीकडे. खरी कमाई अजित पवारांची ही आहे. तुम्हाला एक सांगतो, मी म्हटल्याप्रमाणे जातीचा, धर्माचा, पंथाचा, भाषेचा काही विचार केला नाही. मुस्लिम उमेदवारांना त्यांनी जेवढी उमेदवारी दिली तेवढी कदाचित कोणीच दिली नसेल. जे परिवर्तनवादी पक्ष आहेत त्यातले सुद्धा कार्यकर्ते स्वतः जातीच्या पलीकडे गेलेत का मला माहिती नाही, पण अजित पवार मात्र जातीच्या पलीकडे गेलेले होते. कामाचं बोला, काम महत्वाचं, वेळ महत्वाची. म्हणजे अजित पवार असताना भीती वाटायची की बापरे, हे चुकून 10ची वेळ दिली, 10ला पोहोचलंच पाहिजे. हे मला आठवतं, मी लोकमतचा एक कार्यक्रम घेतला होता आणि त्याला विचारलं, दादा कधी येणार? म्हणजे 10 वाजता. कार्यक्रम मॅरियटला, मी राहायला इथे मांगुर्डेला. मी निघालो, विद्यापीठात ट्रॅफिक लागला. म्हटलं बापरे. मी फोन केला की पवारांच्या PA, तो माझा मित्रच आहे. तर म्हटलं एक काम कर, जरा सांग थोडंसं की 10च्या ऐवजी 11 वाजता या, 10:30 या. पण साहेब निघालेत. मी मॅरियटला गेलो तर अजित पवार 9:45 वाजता, 9:50ला. मी म्हटलं दादा काय आहे, वेळ महत्वाची, ही वेळ पाळणारा नेता किती महत्वाचा माणूस होता, कामाचा बोलणारा नेता. तुम्हाला एक गंमत सांगतो, महानगरपालिकेमध्ये आयुक्त आणताना त्यांनी ज्या प्रकारचा विचार केला ना, या माणसाने काम केलं पाहिजे. ते आयुक्त पण माझे मित्र आहेत खाजगीमध्ये, ते सांगतात, दादाने मला सांगितलं बाकी कुठला विचार करायचा नाही, फक्त महानगरपालिका आणि महानगरपालिकेचा विकास, बाकी कुठलाच विचार करायचा नाही.
इतका मोठा माणूस होता हा. मला खरंच असं वाटतं की एक खूप मोठा माणूस गमावला आहे. मी परवा फेसबुकवर असं लिहिलं होतं की दादा, तुम्ही खरं म्हणजे मला आवडत होता, पण हे मी पण तुम्हाला कधी सांगितलं नाही. टीका केली, हल्ला चढवला, पण तुम्ही खूप आवडत होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पण माझ्या हक्काचे होतात, हे कधी म्हणायचं राहूनच गेलं. 3 दिवस तुम्हाला मी सांगतो, 3 दिवस असं कधीच घडलं नाही. एखादा माणूस गेल्यानंतर एवढा धक्का, पत्रकारांना काय असतं, हे झालं की पुढे काय. पण मला मात्र इतके दिवस होऊन सुद्धा आजही असं वाटतंय की हे फार भयंकर घडलेलं आहे, फार वाईट घडलेलं आहे. एक लक्षात ठेवा कार्यकर्त्यांनी, सगळ्यांनीच, सगळ्या अजित पवारांच्या चाहत्यांनी एक ठरवलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे अजित पवारांनी आपल्याला हिंमत दिलेली आहे आणि त्यासाठी किंमत चुकवण्याची पण तयारी असली पाहिजे. ही हिंमत महत्वाची, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, अजित पवारांचं वैशिष्ट्य काय माहिती आहे? इतकी वर्ष राजकारणात काम केल्यानंतर सुद्धा त्यांच्या शब्दाला किंमत होती. आपल्याकडे नेता आता बोलला, काय खरं याचं? तुमच्या शब्दाला किंमत तुम्हीच मिळवायची असते, इतर देत नाहीत. अजित पवारांनी काय केलं? मी म्हटल्याप्रमाणे अजित पवार म्हटले हो होणार, नाही म्हणजे नाही होणार. आणि हो म्हटले तर आकाश पाताळ एक करून अजित पवार ती गोष्ट पूर्ण करणार म्हणजे करणारच. हे जे वेगळेपण आहे, हे जे वैशिष्ट्य आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी त्यांना म्हटलं, अजित दादा तुमचं वय किती? म्हणजे 67. म्हटलं वाटत नाही हो. म्हणजे संजयराव एक पहाटे उठतो, सकाळी काम सुरू करतो, दिवसभर काम करतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला शांत झोप लागते. म्हटलं कसं काय? म्हणजे मी कोणाबद्दल काही बोलेल पण माझ्या मनामध्ये कोणाबद्दल द्वेष नसतो. जे झालं त्या ठिकाणी सोडलं पाहिजे आणि पुन्हा नवं आयुष्य सुरू केलं पाहिजे. आपल्या मनामध्ये जो द्वेष आहे ना, शत्रुत्वाची भावना, मगाशी जो उल्लेख झाला, मी असं म्हटलं की शत्रुत्व केलं पाहिजे, दुश्मनी जमकर करे मगर एक गुंजाइश रहे कि फिर दोस्त बनने के बाद शर्म ना आ जाए. आणि म्हणून अजित पवार हे खूप महत्वाचे नेते. तुम्हाला सांगतो, त्याच मुलाखतीमध्ये मी मला स्वतः आज फार भारून, फार घाबरून आलाय. त्याच मुलाखतीमध्ये, लोकमतच्या मुलाखतीमध्ये मी त्यांना विचारलं की असा कुठला प्रसंग आहे की जी सल मनामध्ये वाटते. मला म्हटलं, संजयराव, 2004मध्ये आम्ही मुख्यमंत्रीपद घ्यायला पाहिजे होतं. तेव्हा विलासरावांपेक्षा सुद्धा जास्त जागा आमच्या पक्षाकडे होत्या. तेव्हा जर सीएम झालो असतो तर सगळे जग बदलून गेलं असतं.
तर मी म्हटलं, अजितदादा तुम्ही सीएम होणार आणि तुम्हाला हे नक्की सांगतो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये एवढा कर्तबगार मुख्यमंत्री तुम्हाला शोधून सापडणार नाही. मी म्हटलं, दादा तुम्ही सीएम होणार आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही 100 वर्ष जगणार. तुमची प्रकृती ज्या प्रकारे आत्ता आहे, जो उत्साह आहे, जी एनर्जी लेवल आहे, तुम्ही सेंचुरी पूर्ण करणार. सगळं होत्याचं नव्हतं झालं, सगळं संपून गेलं. अजित पवारांना श्रद्धांजली पुणेकरांच्या वतीनं, पिंपरी चिंचवडच्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं, तमाम महाराष्ट्राच्या वतीनं वाहताना मी म्हटल्याप्रमाणे आता आपली जबाबदारी आहे, आपण ठरवलं पाहिजे. काय काय ठरवलं पाहिजे? एक म्हणजे अजित पवारांच्या प्रमाणे लढता आलं पाहिजे. अजित पवारांनी काही केलं पण वैचारिक भूमिका सोडली नाही. तिकडे गेले असतील ते, पण फुले शाहू आंबेडकर ही भूमिका कधीच सोडली नाही. जात धर्माच्या पलीकडे दादांच्या हातामध्ये कधी गंडे दोरे बघितले का? हे शिका तुम्ही लोक. हा बाबा तो बुवा, कर्मकांड, धार्मिक, हिंदुत्व, अमोक. त्यांना विचारलं धर्माचं काय, म्हणजे संजय राव राजकारण हा माझा धर्म आहे आणि विकास हे माझं कर्म आहे. हे मर्म आपल्याला कळायला पाहिजे. अजित पवारांचे आपण सगळेच चाहते आहोत, मित्र आहोत, कार्यकर्ते आहोत. या शहरामधला असं एक जणही नाही की ज्याला अजित पवारांनी घडवलं नाही किंवा स्पर्श केलेला नाही. आपण सगळेजण हा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करू, एवढी श्रद्धांजली आज वाहतो. धन्यवाद.
यानंतर पसायदान होईल. सर्वांना विनंती आहे, आपण पायातली पादत्राणे काढा, पसायदान होईल. विविध सामाजिक संघटना, विविध मंडळं, विविध NGO या सगळ्यांच्या वतीने श्रद्धांजली प्राप्त झाली. सर्व महापौर, उपमहापौर, सन्माननीय नगरसेवक, सर्व.